हॅलो एव्हरीवन, आज आहे 12 मार्च आणि मी कालच आली बारामतीवरून. माझे व्लॉग इतक्या 7-8 दिवस झाले व्लॉग काही बनवणं झालं नाही, पण आजपासून मी डेली व्लॉगिंग करणार आहे, म्हणजे करणार आहे, कुठल्याही हालतीत, म्हणजे कुठल्याही हालतीमध्ये. <clears throat> आज आहे 12 मार्च आणि हात दाखवू द्या, हात दाखवू द्या. लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीतर्फे आज स्त्रीचा सत्कार पुरस्कार आहे, स्त्री गौरव पुरस्कार आहे, तर त्याच्यामध्ये मला पण बोलवलेलं आहे. तर काल बारामतीवरून आलो, तर आज माझी प्रोग्रामला जायची माझी तयारी काय राहणार आहे. आणि आता मला कुठेतरी तुमचे दाजी बाहेर घेऊन चालले, काय माहीत कुठे घेऊन चालले. तर चल म्हणे तुला एक दोन गोष्टी घेऊन देतो, तुले काही समजत नाही म्हणे, मॅटच राहशील म्हणे तू. आता पाहू द्या मला काय घेऊन देते. तर हे काय घेऊन देणार आहे आईनं मला अजूनही सांगितलं नाही काय, पण आता आपण पाहू आता आपल्याला कुठं नेणार, मला कुठं नेणार आहे काहीतरी घेऊन द्यासाठी. आता पाहतो ना कुठं नेते. तसंही मला काही चांगलं राहायची सवय नाही आहे म्हणा, हेच मला शिकवते, अहो अशी राहा बिचारे, हे घाल आता तरी हे कर म्हणते. जेव्हा मी ऑफिसला जात होती तेव्हा दोनच ड्रेस, 2-3 ड्रेस, एकच ड्रेस, 2 ड्रेस, पावडरही लावू नाही, आंघोळ करून आल्यावर एक पुढं भांग केला, बांधला डोक्याले तुरा की चालली. आता आता तरी म्हणते बिचारे, आता तरी हे कर, ऐकत जाय. तेच मला पार्लरमध्ये नेते चांगल्या, तेच मला सगळीकडे नेते. तर आता पाहू आता कुठे घेऊन चालले मला, काय घेऊन त्याला चालले, तर काहीतरी सरप्राईज आहे. माया माणसाला चांगलं राहणं लई आवडते. ते स्वतःचे गेले, आता त्याचंही राहणं गेलं बरं, लेकरं झाल्यावर त्याचंही राहणं गेलं. पहिले बाबा 4000चा बूट का हो, रेड शिपचा, पण आताही घेणार आहे मी. म्हटलं आता तुम्ही त्यांनी पण कसं त्याईनं लग्न झाल्यावर आम्ही मला तर काही हौसच नव्हती मला चांगलं हे करायची, ते तरी ते चांगले राहे, पण त्याईने मग ते सोडून दिलं घर संसारात आल्यावर. पण आता ते घेणार आहे, त्यांना म्हटलं तुम्ही घेऊन घ्या आता. तर आम्ही आता चाललो आहो गाडगेनाकाच्या पुलावरून, बघू शकता. आणि चला आता कुठे नेत आहे पाहू आपण, चला. हे सांगितलं सिम्पल आणि सोबरमध्ये. एक ते ग्रे कलरची घेतली, त्याच्यात लहान पाहिजे मला, अशीच पाहिजे बॅग.
कशी?
ते अशी पॅक, अशी उघडी असली की नाही मग ते घेऊन जाते.
अशी चप्पल.
राहू दे ना, हे चप्पलचं काय लावलं तुम्ही आहे ना ते.
मग ते पाहिलं तर तेच बारामतीमध्ये घालून गेले ते.
बारामतीले म्हणजे काय झालं चप्पल सांगा बरं, पाय कसं घालावं लागतं?
आपण कुठं जातो, काय जातो, कार्यक्रम कसे राहते, चालली आपलं काही पण उटक झटक काही उचललं चालले.
हे कशी वाटते?
हे बाब तर चांगलं वाटते.
आहे ना? याची इसकी दुसरी बताव तो. चप्पल आवडली होती पण खूप महाग होती. मग चला म्हटलं दुसरीकडे जाऊ, तर खादीमध्ये गेलो.
काय ते पायावर रश्मी.
सांगितलं ना, आता मी जाईन पार्लरमध्ये घस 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 पाय हात पाय घसत जाईन.
तिथे कसकस कांदा कापशील काय?
काय हो, जीवावर येते त्या पार्लरमध्ये एक एक घंटा दीड दीड घंटा बसणं.
अच्छा.
घेतलं पहिले बरं होतं बाई, घेतलं फक्त मी पहिले तेव्हा काय लावत जा कॉम्पॅक्ट बॉस, काहीच नाही लावू. अहो, हे करा, त्या बोटानं टॅप टॅप करा, एवढं जीवावर येते म्हणजे मेकअप करणं चांगली दिसली पाहिजे. मग थोड्या वेळ मग मेकअप केल्यावर माहिती काय वाटते, मग काय करू माझ्या काय उतू उतू नाही आलं, चांगलं दिसून आलं की त्याच्यातच अर्ध लक्ष राहते, त्याच्यातच आपण अर्ध पाहत नाही लोकांकडे. हे 4 नंबर आहे का दादा? पण ढिली कोण राहिली? हो, खूपच लूज वाटत आहे. बेल्ट तुटते मी जर घेतली ना समजा. हा तेच ना, मग लवकर बेल्ट तुटते. नाही हो, खूपच लूज आहे. आवडली मला ही, खूप छान आहे. याच्यामध्ये कलर कलर म्हणजे माणसाला समज ब्रँडेड घालत पाहिजे, आपण आपला लोकल बा मस्त.
आहे का याच्यामध्ये?
नाही नाही
नाही नाही नाही अरे उन्हाळा आहे ना आता.
हे हे खूप छान आहे, पण याच्यात आहे ना हे नाही आहे. मग
तू हे 5 नंबर घालून पाहिजे ही काळी.
अरे सर मला नाही, कुठे गेली 5 नंबरची गाडी? हे होऊन राहिली ना ते, हे पहा ना.
शेवटी पांढरी चप्पल आवडली होती 799ची.
चहा खादींचा चहा माझ्या गुरुसाठी घ्यावं, माझ्या सईसाठी घ्यावं.
ब्लॅक कलरमध्ये 2 चप्पल आवडल्या होत्या, पण त्याच्यामध्ये 4 नंबर नव्हत्या.
आता चप्पल घेतली, चप्पल खूप पाहिल्या काही आवडल्या नाही, महागही खूप होत्या. एक साधी चप्पल घेतली मी आता सध्याची. मग येऊ आता आम्ही. काही चप्पल घ्यायला आणलं होतं याईनं मला. अजून काही घेणार होतो पण आता घेणार नाही आम्ही, कारण आई गेली दवाखान्यात, दवाखान्यातून फोन आला, म्हणजे आईला दवाखान्यात पाठवलं होतं, तर बहुतेक आईला ॲडमिट करावं लागते. तर मग आता बाकी ड्रॉप मारलं. आता हे मला घरी सोडून दिल्यावर आता हे बाबांना घेऊन जातील दवाखान्यात. मग काय आहे, काय परिस्थिती आहे ते पाहायचं. ठीक आहे.
आता हे आमच्या बाबांना घेऊन चालले दवाखान्यात. आईला कफ झाला होता जास्त, तर आता ते बाबांना घेऊन चालले दवाखान्यात त्यांच्याजवळ.
तर झाली माझी तयारी, मी चालली आता पुरस्कार घ्यायला. नरेंद्र गुलदेवकर दादा यांची ते लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी यांच्यातर्फे आज पुरस्कार आहे. माझ्या सासूबाईंना केला आहे ॲडमिट. काही नाही म्हणे, नॉर्मल, थोडंसं नॉर्मल आहे म्हणे, BP काहीतरी लो वगैरे झाला होता, तर माहीत पण नेमकं काय आहे. 2-3 दिवसापासून तब्येत खराबच होती त्यांची, पण आज यांनी पैसे दिले जा म्हणे आई दवाखान्यात, तर गेल्यावर माहीत पडलं की ॲडमिट केलं. हे आत्ताच आईला पाहून आले. सर कशी तब्येत आहे आईची?
कसं एक वेळा, एक वेळा रिअल रिअल रूप दाखवा तुमचं, रिअल रूप, रिअल रूप.
नमस्कार मित्रांनो.
तर कशी आईची तब्येत सांग, कशी आहे आई? अगं जा ना, सईला आणा ना.
नीरा टीव्ही पाठवते, नीरा या टीव्ही पाठवते या.
सौरभ जोशीचे ब्लॉग. तर कशी आईची तब्येत एक वेळा सांगा.
आईची तब्येत ठीक आहे. आता सलाईन दिल्यानंतर थोडंसं तिला एनर्जी येऊन जाणार. तिला खोकला आणि थोडं ताप आहे.
हां, तर आता आम्ही प्रोग्राममधून तिथेच आईला भेट द्यायला जाणार, तर तुमची पण भेट करून देऊ आणि थोडंसं डिस्कस करू.
आणि डॉक्टर साहेबांनी तुमची आठवण खूप काढली की रश्मीजी म्हणे खूप म्हणे ब्लॉग मी पाहत असतो म्हणे.
हो. हो, thank you, thank you sir. आता आम्ही आमच्या डॉक्टर साहेबांची पण ओळख करून देऊ. खूप जुने डॉक्टर आहे, खूप मदत केली त्यांनी ॲक्च्युली.
वेळोवेळी.
वेळोवेळी केली. मी अगोदर अगोदर सांगते तुम्हाला, मी तिथे जाऊनच सांगणार आहे, तशी नाही सांगणार आहे.
देवासारखी माणसं आहेत.
तर चला आता पहिले जाऊ दे, कार्यक्रम अटेंड करते. आता हिची मम्मी येणार आहे, विधी छोटीची मम्मी आहे, आता कामावरून येईल, तर तिची मम्मी डबा पाठवणार आहे आणि उद्या सकाळी मी टिफिन पाठवणार आईला ॲज युजल नेहमीप्रमाणे. तर चला आम्ही आता निघतो, खूप वेळ झाला. आणि जसं मी माहिती 1000 रुपयाची चप्पल निवडली होती खादीमधून 800 रुपयाची, जसा फोन आला आईला ॲडमिट करा राहू दे, 200 रुपयाची डिस्काउंटवाली चप्पल आली. ती चप्पल दाखवा, छोटी पहिले पकडा, चप्पल दाखवतो. कुठे चप्पल माझी?
I हाय I हाय.
तर तिथे डिस्काउंटमधून चपला लागल्या होत्या. तुम्ही ते 800 रुपयाची चप्पल कॅन्सल केली, म्हणजे आई ॲडमिट आहे. पण मला चप्पल ॲक्च्युली नव्हती, खरंच होती, ढिली झाली होती. पण माया कसं आहे, चालू चालू चालते तोपर्यंत चालू द्या.
लय साधी सिंपल पाहिजे. पण मॅडम असं चालणार नाही आता, तुम्ही स्टार आहात.
स्टार वार नाही, आपण साधारणच माणूस आहे.
साधारण नाही आहे तुम्ही.
लोकांना माझा साधेपणाच आवडते. हे मेकअप आवडते का तुम्हाला नक्की सांगा. पण जाऊ द्या, असं माझी 200 रुपयाची चप्पल आहे, खादीमधली आहे, 450 रुपयाची काहीतरी होती, तर 50% डिस्काउंट होता, तर मी हे चप्पल घेतली आणि 800 रुपयाची कॅन्सल केली.
आता घालून दाखव मग.
हे बाबी चप्पल घालतो आता. फोन आला तुमचा. कशी दिसते मित्रांनो? छान दिसते.
खतरनाक खतरनाक.
चला बस, असो, आता आम्ही निघतो कार्यक्रमाला आणि मग आईला भेटायला जातो, तुम्हाला पण नेतो. तर कार्यक्रम आहे उत्तमनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय. गेल्या गेल्या तिथे माझे चाहते भेटले, फोटो वगैरे काढले. मी, क्षिप्राताई, आम्ही सगळेजण बघा तिथं निघालो आणि आम्ही बघा खूप छान असं सेटअप केलेलं होतं तिथे, खूप छान वाटत होतं. थोडंसं तुम्ही आता व्हिडिओ बघून घ्या.
पाहुण्यांचे आगमन झालेले आहे. उपजिल्हाधिकारी अमरावती माननीय श्री अनिल भटकर साहेब. कविते तसेच वातावरण आल्हाददायक व आनंदाचे या ठिकाणी झालेले आहे, कारण आजचा दिवस मांगल्याचा व भाग्य.
मग सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आपल्या मातांच्या तिथे फोटो होते सगळे.
महाराष्ट्राची सुप्रसिद्ध हास्य कलाकार म्हणजे रील स्टार गाऊनवाली बाई या नावाने प्रसिद्ध आहेत. अगदी लॉकडाऊन मध्ये टिकटॉक पासून सुरू झालेला त्यांचा प्रवास यूट्यूब मौज शेअर चॅटवर अविरत सुरूच आहे. त्यांचे इंस्टाग्रामवर 1 लाख फॉलोवर आहेत, तसेच फेसबुकवर सुद्धा 1,59,000 फॉलोवर्स आहेत. रश्मी सारंग सोनवणे या ताई घरगुती कपड्यावर अर्थात गाऊनवर व्हिडिओ अपलोड करतात, म्हणून गाऊनवाली बाई म्हणून या प्रसिद्ध आहेत. मी नितीन भाऊ कदम तसेच अन्य मान्यवर कीर्तिताई अर्जुन व क्षिप्राताई मानकर यांना सुद्धा विनंती करते की त्यांनी प्रमाणपत्र व सन्मान देऊन, सन्मान चिन्ह देऊन मात्र रश्मिताई यांचा गौरव वाढवावा. टाळ्या कमी पडायला नको, कृपया सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. यानंतरचा पुरस्कार जातो सामाजिक व शिक्षण क्षेत्र सौ मंजुषा राऊत गावंडे, सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. काही भगिनी मात्र सोफ्याच्या मागे येऊन पण उभे राहू शकतात, म्हणजे व्यवस्थित फोटो निघणार. स्टेप्सवर बसल्या तरी चालेल, फोटो आणखी सुंदर निघणार, तेवढी जागा सुद्धा उपलब्ध होणार. आपण सुंदर साड्या परिधान केलेल्या आहेत. राष्ट्रगीत आहे. कृपया सर्व भगिनींनी मात्र कॉफी पिऊनच जावे, म्हणजेच कार्यक्रमाचा गोड स्वाद सुद्धा आपल्याला येईल. धन्यवाद. केली. तक्षशिला जलतरण केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाचे हे स्विमिंग पूल आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, सुंदर स्विमिंग पूल या ठिकाणी आहे. याची इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली आहे आणि हे सगळी देण जी आहे कीर्तिताई अर्जुन यांची आहे. स्विमिंगसाठी प्रवेश देणे सुरू आहे.
तर चला, कार्यक्रम झाला. चला मॅडम, आम्ही येतो.
Thank you.
चला,
आज तुम्हाला मला बोलायचं आहे, मी तुमची खूप मोठी फॅन आहे.
Thank you Sipra.
मी तुमची खूप मोठी फॅन आहे.
मिळाले मला आज, धन्य झाले.
गाऊनवाली बाई, तुम्ही आम्हाला साडीवाली बाईला तुमच्या रील मध्ये चान्स दिला, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार.
आणि होतो सिप्रा मानकर मॅम समोर मी स्पीचलेस होऊन जाते. ती बोलते, मी नाचते.
आणि मी गाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुमची खूप मोठी फॅन आहे. मी नेहमी तुमचं बघत असते, व्हिडिओज बघत असते, पण आज मला खूप छान वाटलं की इतका वेळ तुमच्यासोबत घालवता आला आणि तुमच्या सोबत राहायला आला. आज तो मेरा दिन बन गया.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आणि मेनली म्हणजे गाऊन सारख्या एका सामान्य वस्त्राला इतक्या उच्च दर्जा देऊन गाऊनवाली बाई असं होऊ शकते ही मी कल्पनाही कधी केली नव्हती.
पण सगळ्यात मोठं दुःख या गाऊनवाली बाईच्या नादात कॉफी संपली आणि मला तसंच घरी जावं लागणार.
आम्ही राहिलो.
निघते काय पाहू का जरा?
खोरखार खेरखार.
तर चला, खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही, तुम्ही पाहिलाय आणि खूप सुंदर अरेंजमेंट केली होती इथे.
तर सगळ्या डाऊन टू अर्थ होतो आम्ही, म्हणजे स्टेजवर फार सुंदर भाषा बोलतो आणि इकडे आल्यावर गाऊनवाली बाईचीच आम्ही भाषा वापरतो.
माईच भाषा बोलते ही सारी जण.
माझ्यासारखीच आहे सारे जण. विदर्भाचीच भाषा बोलते.
चलो, thank you so much.
बच्ची गयो, बच्ची गयो.
आहे का?
चला, आम्ही येतो. आई आई आई, कॉफी आहे, कॉफी आहे, कॉफी येतो आम्ही.
चांगली दिसत आहे, आम्ही काळ्या काळ्या का दिसतो?
अहो हे असं आहे ना, छाया ताई पण आहे आमच्या.
ज्याचा ढोर त्याने हाकलाव म्हणते.
चला, खूप मजा आली, खूप धमाल आली, खूप छान कार्यक्रम झाला. थोडं जेवढा कव्हर करता आला केला. तर पहिले आता मी आईला भेटायला जाते, हे येत आहे घ्यायला.
हो हो, चला, बाय बाय. चला ताई, बाय. हो हो, तुम्ही पण हळू जात आहे, बाय.
तर आता आम्ही चाललो आईला भेटायला. आणि प्रशांत नगर चौकात डॉक्टर राजेश मिसर यांचं हॉस्पिटल आहे, तिथे चाललो.
हे आमचे डॉक्टर मिसर साहेब आईचं चेकअप करत होते.
अंदर शूट नाही घेता आला. आईची I doctor वगैरे आले होते. रात्र झाली आहे. आईची तब्येत बरी आहे आता, काही टेन्शन नाही आहे. थोडा कफ झाला होता छातीत. आमच्या आईने माहिती काय केलं, आम्ही जेव्हा बारामतीला गेलो तेव्हा पैसे मागून घेतले की मी दवाखान्यात जातो. आई दवाखान्यात की आली नाही, मताने औषधं घेतले म्हणून तब्येत वाढली त्यांची. तर आता डॉक्टर म्हणे ठीक आहे म्हणे. चला, आता आम्ही आता निघतो घरी. आणि गुरु गुरु बाय. तर चला, आता पुष्कळ वेळ झाला, 10:30 वाजले, आम्ही जातो घरी. आणि कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय.